विद्यार्थी मित्रांनो, आता आपण KA विषयाअंतर्गत प्रकरण 8व्याला सुरुवात करणार आहोत. आपल्यासमोर इमेज दाखवलेली आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत. याच्यावरून आपल्या लक्षात आलं असेल, शिवाय नावही थोडक्यात दिलेलं आहे. तर प्रकरणाचं नाव आहे सेंद्रिय भाजीपाला उत्पादन. तर आजपर्यंत आपण हा शब्द बऱ्याच वेळा ऐकला असेल, सेंद्रिय खतं, सेंद्रिय पिके, सेंद्रिय दूध, सेंद्रिय गूळ. तर हे जे काही शब्द आहेत यांचा काहीतरी विशिष्ट अर्थ आहे. तर या प्रकरणात आपण नेमके कोणते मुद्दे पाहणार आहोत हे तर आपण बघूच. तर ही जी काही सेंद्रिय अन्नधान्य उत्पादन आहेत त्यामध्ये भाजीपाला पण समाविष्ट होतो. याबद्दलची जागरूकता, याबद्दलचा अवेअरनेस आंतरराष्ट्रीय पातळीवरती शहरी लोकांमध्ये तर वाढत आहेच, मात्र लहान शहरामधून, खेड्यामधून सुद्धा अशा प्रकारच्या ग्राहकांची संख्या की ज्यांची डिमांड आहे ऑर्गॅनिक मिळावं, वाढत चाललेली आहे. तर प्रस्तावनेचा भाग म्हणून सांगता येईल तर सेंद्रिय शेती ही मूळ भारतीय आणि चीन देशामध्ये सुरू झालेली शेती आहे. ऋषीमुनींच्या काळात होणारी शेती ही सेंद्रियच होती असं म्हणायला हरकत नाही. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आणि ब्रिटिश आगमनानंतर आपण याच्यामध्ये बदल केला आणि आपण रासायनिक शेतीकडे वळलो. तर रासायनिक शेती म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी रासायनिक खतांचा आणि औषधांचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो, कीटकनाशकांचा वापर केला जातो, त्यामुळं तयार होणारे अन्नधान्य ही विषारी होतात. त्यामुळे त्यांना खाण्यामुळं विविध आजार होतात, हे आता सप्रमाण सिद्ध झालेलं आहे. आणि अशा प्रकारच्या विषारी घटकांचा वापर आपण सेंद्रिय शेतीमध्ये करत नाही, म्हणून त्याला विषमुक्त शेती असंही म्हटलं जातं. त्यात रासायनिक खतं आणि औषध वापरतात तर नेमकं काय वापरतात, तर अर्थातच यामध्ये वनस्पती आणि प्राण्यांचे अवशेष, सेंद्रिय स्वरूपातील खतं, जीवाणू खतं, निसर्गातील वेगवेगळे घटक म्हणजे ऊन, वारा, पाऊस पासून निसर्गाचा भाग म्हणून जे काही आहे त्याचा वापर करून जमिनीतील पोषक द्रव्य नैसर्गिक पद्धतीने बनवून अशी ही ऑर्गॅनिक पद्धतीने शेतीची प्रक्रिया पार पाडली जाते. तर हे इतकं महत्त्व का प्राप्त झालेलं आहे? तर जेव्हा स्पर्धेच्या युगामध्ये भाज्यांचे दर कमी अधिक होतात, जेव्हा दर वाढतात तेव्हा उत्पादक शेतकरी औषधं केव्हा फवारणी याचा विचार न करता त्याची काढणी करून त्या औषधांच्या अवशेषासह तो बाजारामध्ये विक्री करतो आणि घेणारा ग्राहक हा अज्ञानी आहे, त्यामुळे त्याच्या त्या पोटापर्यंत विष जातं. हे जेव्हा वैद्यकीय शास्त्राच्या माध्यमातून समजलं की वेगवेगळे आजार कॅन्सरसारखे होण्यासाठी हे एक कारण आहे अनेक कारणापैकी, तेव्हापासून लोकांची सेंद्रिय उत्पादनाकडे बघण्याची दृष्टी ही अधिक स्वच्छ होत गेलेली आहे. आणि या धर्तीवरती आपणाला ही माहिती असावं सेंद्रिय शेतीचं तंत्रज्ञान, म्हणून या प्रकरणाचं समावेशन आपल्या अभ्यासक्रमात केलेलं आहे. आता व्याख्या, तर जी भाजीपाला उत्पादनं सेंद्रिय पदार्थांचा आणि जैविक खतांचा वापर करून केलेली असतात त्याला सेंद्रिय भाजीपाला असं म्हणतात. की जो भाजीपाला अगर जी शेती भविष्यामध्ये स्वयंपूर्ण होत जाते, स्वविकसित होत जाते, स्वयंपोषी होते, अशा भाज्यांना सेंद्रिय भाजीपाला असं म्हणतात. इन शॉर्ट असं म्हणता येईल की जो भाजीपाला रासायनिक औषधं खतांच्या शिवाय सेंद्रिय खतांचा, जीवाणू खतांचा वापर करून तयार केला जातो त्यास सेंद्रिय भाजीपाला असं म्हणतात. आता याचं काय महत्त्व आहे? आपल्यासमोर चार्ट ठेवलेला, आता प्रेझेंटेशन केले, काही 10 एक मुद्दे आहेत. तर पहिला मुद्दा, याच्यामध्ये रासायनिक घटकांचा अंश कमी होतो. कमी होतो म्हणजे किती होतो? तर तो 7% येतो खाली. रासायनिकमधून किती येत असतो? तर पारंपरिक पद्धतीने जी रासायनिक शेती आहे त्यामध्ये 38% हे प्रमाण असतं, ते 7% खाली येतं. त्यानंतर दुसरं, सेंद्रिय भाजीपाल्यामध्ये पोषक द्रव्य 50% अधिक असतात आणि याचा फायदा आपल्याला उच्च रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार, कॅन्सर यासारख्या रोगांची शक्यता कमी करण्यासाठी फायदा होतो. सेंद्रिय टोमॅटोमध्ये क जीवनसत्वाचं प्रमाण 50% जास्त असल्याचं दिसून आलेलं आहे. पुढे एक मुद्दा येतो तेव्हा परत चार्ट आपण बघूयात. यामध्ये आपल्याला एवढं कळेल की पोषक द्रव्य रासायनिक पद्धतीने तयार केलेल्या उत्पादनाच्या 50% अधिक असतात. थोडा महाग जरी पडला तर त्याच्यामध्येही गणित चांगल्या पद्धतीने बसू शकतं. त्यानंतर तिसरं, टिकवण कालावधीचा चांगला असतो. यामध्ये कुठली रसायनं वापरली नसतात, त्यामुळं ते अधिक काळ टिकतात. त्यामुळे आपल्या ट्रान्सपोर्टसाठी किंवा दूरच्या मार्केटसाठी याचा विचार आपल्याला करता येतो. चौथा मुद्दा सांगता येईल, या पद्धतीने जे काही प्रदूषण होतं हवेचं, जमिनीचं, पाण्याचं, हे प्रदूषण आपल्याला कमी करता येतं.
एक 1.5 वाजता मी होता किती धावायचे त्याचं. कुणाचं काय वाट बघायचं आहे?
कोण येतंय म्हणून ते बघायचं काय करायचं मंगल येतंय काय.
पाण्याची साठवण चांगल्या पद्धतीनं होते. जमिनीची धूप कमी होऊन सुपीकता वाढते. ऊर्जेचा वापर कमी होतो आणि जैवविविधतेचं संरक्षण चांगल्या पद्धतीनं होतं.
अगरबत्ती हा लावून जरा दटकं लागून तीन तीन वेळा पूर्ण पूर्ण कमी आली.
त्यानंतर पाचवा मुद्दा सांगता येईल, कीटकनाशक आणि बुरशीनाशकावर जो काही खर्च आहे तो कमी आपल्याला करता येतो. प्रत चांगली असते, म्हणजे रंग असेल, चव असेल, गुणवत्ता असेल आणि कोणत्याही प्रकारचे गुणसूत्रीय बदल न करता तयार केलेली उत्पादनं असतात, तेही सुरक्षित असतात. त्यानंतर जे काही पाणी आपण वापरतो, सातवा मुद्दा, तो चांगल्या दर्जाचं पाणी आपण वापरत असतो त्या ठिकाणी. तो त्यातला एक अटीचा मुद्दा आहे, सर्टिफिकेशन आपल्या लक्षात येईल ते. त्यानंतर आठवा मुद्दा सांगता येईल, मुबलक प्रमाणात पोषक द्रव्य असतात, त्यामुळं त्या ठिकाणी विविध रोगांना आळा बसतो. आता चार्ट या ठिकाणी बघू आपण. त्यानंतर नायट्रोजन आणि फायटोकेमिकल्स हे जे घातक आहेत हे कमी असतात आणि अँथोसायनियम नावाचा घटक तो फायदेशीर असतो, तो 69% अधिक असतो सेंद्रियमध्ये.
पण जमिनीची जी काही जलग्राहक शक्ती आहे आणि प्रोडक्टिव्हिटी आहे ती वाढते सेंद्रिय घटकांच्या समावेशामुळं. आता तुम्हाला जे म्हटलं की कोणते घटक जास्त असतात ह्या सेंद्रिय उत्पादनात, त्याचा काय फायदा होतो, तर त्याच्यामध्ये क्रोमियम नावाचा घटक 78% अधिक असतो. त्यामुळे मधुमेह म्हणजे डायबिटीस आणि रक्तवाहिन्या कठीण होण्याची क्रिया यामध्ये नियंत्रण प्राप्त करता येतं. सेलेनियम नावाचा घटक आहे तो 390% अधिक असतो. कॅन्सर आणि हृदयरोगापासून संरक्षण करता येतं. कॅल्शियम हाडं मजबूत होण्यासाठी गरजेचं आहे, ते 63% जास्त असतं. बोरॉन 70% अधिक असतं, त्यामुळं हाडांचा ठिसूळपणा रोखण्यास त्याचा फायदा होतो. लिथियम नावाचा घटक 188% अधिक असतो, नैराश्यावरती मात करण्यासाठी त्याचा फायदा होतो. मॅग्नेशियम 138% अधिक असतो, स्नायू आखडणे थांबते आणि हृदयविकार याच्यामध्ये घट होण्यास फायदा होतो. अशा पद्धतीनं सेंद्रिय घटकामधून हे सगळे आपल्या अशा पद्धतीने अधिक प्रमाणात मिळतात. म्हणजे अन्न हेच औषध ह्या पद्धतीने जाणाऱ्यांसाठी हे खूप फायद्याचं आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा बघता येईल आपल्याला, सेंद्रिय भाजीपाला उत्पादन आणि विक्री कशी करतात. तर पहिल्यांदा मातीचं संवर्धन आहे, तर याच्यामध्ये रासायनिक खताचा पूर्णपणे वापर थांबवायचा आहे. संवर्धन कसं करायचं, तर ओल्या गवताच्या जागी पिकाचे अवशेष उपयोगात आणायचे आहेत. सेंद्रिय जैविक खतं भरपूर वापरायचं आहे. पिकाचा फेरफार करणं, मिश्र भाजीपाला लागवड करणं, नांगरणी टाळणं आणि गवताचं आच्छादन करणं ही टेक्निक वापरलं तर माती संवर्धन होतं. त्यानंतर पावसाच्या पाण्याचे संवर्धन, तर जे काही पावसाचं पाणी पडतं ते जमिनीत मुरेल अशा पद्धतीनं बांध बंदिस्ती करायची, शेतीच्या बांधावरती कमी उंच वृक्षारोपण करायचं आहे आणि पाण्याचा सामू उदासीन असेल अशा प्रकारची क्षारमुक्त पाण्याची उपस्थिती आपण ठेवायची आहे. त्यानंतर तिसरा मुद्दा सांगतोय नर्सरीतील जमीन निर्जंतुक करणे. तर या ठिकाणी रसायनाचा वापर न करता सूर्यप्रकाशाच्या उष्णतेचा उपयोग करून बुरशीजन्य रोग प्रखर उन्हाद्वारे किंवा काळ्या प्लास्टिक पसरून त्यावरती 1 इंच मातीचा थर द्यायचा आहे आणि 2 ते 3 दिवस माती तापवून त्यातून ती माती निर्जंतुक करून घ्यायची आहे. कुठल्याही प्रकारचं फॉर्माल्डिहाइडचं रसायन वापरायचं नाही आहे. त्यानंतर चौथं सांगता येईल निरोगी भाजीपाला रोपांची निर्मिती करणं. तर या ठिकाणी थिमेट, फोरेट किंवा थायरम यासारखी औषधं न वापरता ट्रायकोडर्मा व्हिरिडी ही जी काही बुरशी आहे तर ती बियांना आपण लावायची आहे. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी रसायनांचा कुठे संबंध येत नाही. सर्वसाधारणपणे प्रति किलो बियाणाला 5 ग्रॅम हे कल्चर लावायचं आहे आणि शेणखत सोबत हे वापरलं तर मर रोग, मूळ कूज यावरती नियंत्रण प्राप्त करता येतं. त्यानंतर सुधारित जातींचा वापर करायचा आहे. त्या सुधारित जाती कोणत्या या ठिकाणी थोडक्यात मी तुम्हाला सांगत जातो, थोडं चार्ट स्वरूपात आहे तर आपण ते घेऊयात. तर यामध्ये वांगी भाजीपाला आपण जर घ्यायचं असेल त्या ठिकाणी BDBR 12, Arka Nidhi, Utkal Madhuri आणि अन्नामलाई ह्या व्हरायटीज उपलब्ध आहेत. तर त्या जीवाणूजन्य रोगाला प्रतिबंध करतात. SM 17, Punjab Barsati, Pusa purple round, Punjab Neelam फळ आणि खोड पोखरण अळीसाठी हे प्रतिकारक आहेत. कल्याणपूर 2, गोट 2, PRB 91, PB 1, sorry GB 1, GB 6 ह्या जाती आहेत. हे मावा, तुडतुडे, फुलकिडे आणि पांढऱ्या माशीला या ठिकाणी प्रतिकारक आहेत. कोबी भाजी जर घेतली यामध्ये Pusa Mukta, red drum head आणि सुरे हेड अशा जाती आहेत. पुसा मुक्ता ही टिपके रोगासाठी प्रतिकारक आहे आणि रेड ड्रम हेड ही माव्यासाठी प्रतिकारक आहे. फुलकोबी पुसा शुभ्रा पानावरील काळ्या टिपक्या रोगासाठी प्रतिकारक आहे. अर्ली पटना EMS 3, KW 5, KD 8 तर ही खोड पोखरण अळीसाठी ह्या जाती प्रतिकारक आहेत. त्यानंतर भेंडी पीक जर घेतलं तर वर्षा उपहार, अर्का अनामिका, उत्कल गौरव अशा जाती आहेत. ह्या केवड्या रोगासाठी प्रतिकारक आहेत, म्हणजे विषाणूजन्य रोगासाठी. RC 7194 Punjab Padmini तुडतुडे किडीसाठी प्रतिकारक आहे. कांद्यामध्ये घेतलं तर PBR 2, PBR 4, 5, 6 Pusa Ratna ह्या जाती फुलकिड्यासाठी थ्रिपसाठी प्रतिकारक आहेत. वाटाणा घेतलं तर जवाहर P3, JP 4, NDVP 4, तर JP 3 4 भुरीसाठी प्रतिकारक आहे आणि NDVP 4 हे केवड्यासाठी प्रतिकारक आहे. टोमॅटो उत्कल पल्लवी BT 1 विषाणूजन्य मर रोगासाठी प्रतिकारक आहे. उत्कल कुमारी, अर्का अलोक, अर्का वरधान ही मर रोगासाठी प्रतिकारक आहे. आणि TRB 1, TRB 1 2 आहे तर लेट ब्लाईट म्हणजे उशीर येणाऱ्या करप्यासाठी प्रतिकारक आहे. तर अशा जातींचा आपला वापर खुबीनं करता येईल, म्हणजे उत्पादन खर्च कमी होतो किंवा बुरशीनाशक कीटकनाशक फवारण्याचा त्रास तो कमी होतो. त्यानंतर सहावा मुद्दा नंतर लागवड पद्धतीत बदल करणं. तर याच्यामध्ये विशेषतः एकच भाजीपाला सातत्यानं घेत राहायचं नाही, त्या प्लॉटमध्ये पिकाची फेरफार काटेकोरपणे करायची. म्हणजे कोबीवर्गीय भाजी घ्यायचं 3 वर्षातून एकदाच घ्यायचं, काकडी मिरवंगी 4 वर्षातून एकदाच घ्यायचं, टोमॅटो वांगी मिरची बटाटा वर्षातून एकदाच घ्यायचं. म्हणजे अशा पद्धतीनं आपण जर फेरफार केली, दर आहे म्हणून तोच भाजीपाला घेत गेलो त्याच कुलातला, तर रोगकिडी प्रमाण वाढतं. तर दराचा विचार न करता औषधांचा वापर कसा कमी करता येईल या पद्धतीनं ही उत्पादनं घ्यायची आहेत. तर ही लागवड पद्धतीतलं बदलाची प्रक्रिया आहे. त्याचा सातवं सांगता येईल अन्नद्रव्यांचा पुरवठा. तर याच्यामध्ये पिकासाठी आवश्यक असणारी जी काही अन्नद्रव्य आहेत, नत्र, स्फुरद, पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, तर ही सेंद्रिय खतातून गांडूळ खत, शेणखत, निंबोळी पेंड, कोंबडी खत यातून द्यायचे आहेत. कुठल्याही पद्धतीचं रासायनिक खत वापरायचं नाही आहे. बीज प्रक्रियेसाठी ॲझोटोबॅक्टर, PSB bacteria अशा पद्धतीचे जीवाणू वापरून त्यामध्ये उपलब्ध करून द्यायचे आहे. शक्यतो जीवाणूंची संख्या जमिनीत कशी कायमस्वरूपी वाढेल हे आपण काटेकोरपणे पाहायचं आहे. त्यानंतर आठवं सांगता येईल कीड आणि रोग नियंत्रण. तर महत्त्वपूर्ण बाब आहे, यामध्ये खरं वेगळं पण आहे. तर यासाठी आपल्याला कामगंध सापळे वापरणं, हाताने वेचून टाकणं, परभक्षी कीटकांचा वापर करणं, निंबोळी अर्कचा वापर करणं, त्यामध्ये नीम गोल्ड असेल, नीम गार्ड असेल, निंबी सिडीन असेल, ॲग्रोनीम असेल, निमार्क असेल, तंबाखूचा अर्क वापरणं मावा तुडतुडी कोळी कीटकांसाठी. तर असंही आपण रसायन न वापरता सेंद्रियमधील किंवा दशपर्णी अर्क वापरणं, सेंद्रियमधील पर्याय काढायचे आहेत आणि त्यातून हा बंदोबस्त करायचा आहे. त्यानंतर नववं, सापळा पिकांचा वापर. तर सापळा पिके म्हणजे काय आहे? आता फुलकोबीसाठी किंवा पानकोबीसाठी मोहरी हे सापळा पीक आहे. म्हणजे 4 फुलकोबीच्या ओळीला तर कडेला एक मोहरीची ओळ लावायची. म्हणजे मोहरी पिकावरती एकाच कुलातल्या असल्यामुळे त्यावरती कीड आधी येते, तिथं औषध फवारणी करायची. मूळ मोहरी पिकावरती आपण फवारणी केली तर या ठिकाणी फुलकोबी पानकोबीवरती ती कीड येणार नाही आणि त्यामुळं आपल्याला तयार होणारी पानकोबी फुलकोबी ही रसायनविरहित असेल अशी ही संकल्पना आहे. त्यातून त्याचा बंदोबस्त आपल्याला करता येतो. त्यासुद्धा ते रसायन वापरताना सेंद्रिय पद्धतीची वापरायची, निंबोळी अर्क वगैरे अशा पद्धतीचा वापर करायचा. तर ही सापळा पिकं. आणि सेंद्रिय पद्धतीनं तण नियंत्रण, तणनाशक वापर करायचा नाही, तर मजुराद्वारे खुरपणी करून किंवा आच्छादकांचा वापर करून तणाचा बंदोबस्त करायचा. तर अशी ही एकूण सगळी प्रक्रिया आहे. त्यानंतर आता मग सेंद्रिय पिकांची भाज्यांची विक्री हा एक मुद्दा आहे. तर सेंद्रिय भाज्यांची विक्री करत असताना त्या ठिकाणी सर्टिफिकेशन महत्त्वाचं आहे. तर हे जे काही सर्टिफिकेशन आहे तर ह्याच्या संस्था आहेत सर्टिफाय करणाऱ्या. तर ह्या ज्या काही संस्था आहेत तर त्याच्यामध्ये BVQI ही प्रसिद्ध आहे, मुंबईची आहे. त्यानंतर इकोसर्ट ही एक संस्था हिची औरंगाबादला शाखा आहे. त्यानंतर NOCA National Organic Certificate Association नावाची संस्था आहे आणि International Resource for Trade Mumbai अशी एकूण 4 संस्था महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी मान्यता प्राप्त आहेत. तर काय मंडळी म्हणणार की विक्री आणि सर्टिफिकेशनचा काय संबंध आहे? तर एक प्रकारचा अश्युरन्स देण्यासाठी, एक प्रकारची खात्री देण्यासाठी, एक प्रकारची गॅरंटी देण्यासाठी हे सर्टिफिकेशन आवश्यक आहे. सर्टिफिकेशन करणाऱ्या एजन्सीज तुम्ही गेली 10 वर्ष कशा पद्धतीने शेती केलेली आहे, ह्या पिकासाठी तुम्ही कोणकोणती खतं औषधं वापरलेली आहेत, भविष्यातलं काय नियोजन आहे, हे सगळं बघून त्याचा अंश तपासून मग तुम्हाला सर्टिफिकेट देतात. ते तुम्ही तुमच्या पॅकिंग बॉक्सवरती छापलं तर एक प्रकारचा खात्रीचा मेसेज ग्राहकाकडे जातो आणि तो मग त्या ठिकाणी खरेदी करतो. सध्या या भाज्यांना शहरी बाजारपेठेमधून जास्त मागणी आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सुद्धा आपण हे देऊ शकतो, निर्यात त्याची करू शकतो. त्याच्यामध्ये विशेषतः जर्मन, UK, Netherland हे देश सेंद्रिय भाज्यांची आयात करतात. ह्या भाज्यांची काढणी केल्यानंतर प्रतवारी, पॅकिंग आणि मग विक्री ही संकल्पना येते. सर्वसाधारणपणे नेहमीच्या भाज्यापेक्षा 50% अधिक रक्कम मिळत जाते. आता हे जरी असलं तरी सुद्धा याच्यामध्ये जे काही वेगळेपण आहे, ज्याच्यामध्ये जो काही संयम आहे, याच्यामध्ये समजून घेऊन करण्याची प्रक्रिया, भले उत्पादन जरी कमी आलं तरी हा मार्ग मध्येच न सोडता सातत्यानं अखंडपणे करणं, एक सात्विक भाव निर्माण करत पर्यावरणाची सुरक्षा राखीत करावयाची शेती आहे. मात्र जो अशा पद्धतीनं जाईल त्याला भविष्यामध्ये निश्चित चांगल्या पद्धतीचं काम मिळणार आहे. एवढ्या माहितीनिशी आपण या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.